आज आपण बनवणार आहे मिक्स व्हेज टिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य आहे उकडलेला बटाटा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची, जिरं, हळद, मीठ, किसलेला गाजर, किसलेला भोपळा, पोहे आणि रवा. आपण यात घेतलेला आहे उकडलेला बटाटा, गाजर, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, हळद, अद्रक, लसूण आणि आता आपण यात टाकणार आहे किसलेला भोपळा, हे भिजवलेले पोहे. आता हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मी याची टिक्की बनवते. टिक्की तयार करून झाले आहे. आता ते आपण शॅलो फ्राय करून घेऊ. हे ते तेल गरम झालं आहे. आता आपण यात ही टिक्की शॅलो फ्राय करून घेऊ. टिक्की यात आपण रव्याची कोटिंग देऊ ह्या टिक्कीला. टिक्की गोल्डन झालेली आहे. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. ही झाली आहे मस्त गरमागरम मिक्स व्हेज टिक्की तयार.